मनोज जरांगे यांचे सरकारला सुनावले खडे बोल. बच्चू भाऊंना काही झाल्यास रस्त्यावर उतरू. शेतकरी, दिव्यांग, अनाथ कष्टकऱ्यांचे दैवत माननीय प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांची गुरुकुंज मोझरी येथे गडचिरोली जिल्ह्यातील दिव्यांग अनाथ यांचा आवाज बुलंद करणारे आणि लढणारे सामाजिक कार्यकर्ते मंगेश भाऊ पोर्टे व मित्र परिवार यांनी आज गुरुकुंज मोझरी येथे शेतकरी मजूर अनाथ गुरुकुंज मोझरी येथे शेतकरी मजूर अनाथ दिव्यांग यांच्या हक्काच्या मागणीसाठी गुरुकुंज येथे अन्यथा आंदोलनाला बसलेले माननीय प्रहार संघटनेचे संस्थापक बच्चूभाऊ कडू यांच्या अन्यथा आंदोलनाला भेट दिली, जाहीर पाठिंबा दर्शविला. प्रतिनिधी मंगेश पोर्टे, गडचिरोली.
कर्जमाफी याचं आश्वासन शेतकऱ्यांना दिले आणि बच्चू भाऊनी जीव पणाला लावायचा ठरवला. राज्यातले जे जे शेतकरी आता ऐकत असेल त्यांना हात जोडून सांगतो, तुमच्या न्यायासाठी ते बसलेत ना, त्यांनी राज्यात उठाव करा असं म्हणायची बच्चू भाऊंवरती वेळच नाही यायला पाहिजे. त्यांनी सांगायचं उठाव करा, सगळं राज्य एका जागेवर आणि मग आपण यायचं. ही भूमिका सुद्धा आपली शेतकऱ्याबद्दल पाहिजे. शेतकऱ्यांना स्वतःच हित जर कळत असलं ना तर तुमच्या हितासाठी बच्चू भाऊ बसले. माझा जाहीरपणा नाव आहे. भाऊनी दिलेला अल्टिमेटम जर सरकारनं त्याच्या आत दखल घेऊन सगळ्या मागण्याची जर अंमलबजावणी नाही केली तर सगळ्या शेतकऱ्यांना राज्यातल्या कानाकोपऱ्यातल्या रस्त्यावरती येऊन सगळ्या रस्ते बंद करून टाका, जाम करून टाका सगळं राज्य. आणि भाऊ आम्ही सोबत होतो. ज्यावेळेस मनोज जरांगे म्हणतो ना, आपण लय येडपट आहे बरं का मग, आपण मग कसा कच घोडे लावत असतो नाही ऐकलं. आणि तुमचं तेच रूप चांगलं आहे, तुम्हाला बरोबर वाटतं हे रूप, भाऊचं तेच रूप लय थोबाडात हानी, बुटाड हानी आणि मग ते माईकच फेकून आणि ते रूप लोकांना आवडतंय. मी होतो ना एकटा एकदा उपोषणाला बसायला, तुमची तब्येत खराब झाली, मही झाली, आणि समाजासाठी करणारे जर वाकडे तिकडे होऊन पडले तर मग काय करायचं? एक जण असा मोठा पाहिजे आमच्यात, तुम्ही आम्ही तुम्हाला मानतो की माणूस खामके आहे, जे हातात येईल ते टोला असतो. आणि मला जरा ताकद कमी आहे, त्याच्यामुळे हानीत नाही, मी गोळ्या लावतो. मग तुमचं रूप ते चांगलं आहे, पण.